नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
शेतकरी हाच मुख्य घटक मानून मी दौलत अथर्व कारखाना योग्यरित्या चालवतोय. शेतकऱ्यांच्या बरोबर इतर सहकार्य करणारे घटक देखील मला तितकंच महत्वाचे आहेत. त्यामुळे कारखान्यापासून त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेणं माझं कर्तव्य असून येणाऱ्या काही दिवसात दौलत अथर्व कारखाना हा राख अर्थातच म्हसवामुक्त कारखाना होणार असून यासाठी हलकर्णी ग्रामपंचायतीचं मोलाचं सहकार्य लाभलंय, असं प्रतिपादन दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केलंय. ते दोन हजार पंचवीस सव्वीस या सालातील गळीत हंगामासाठी रोलर पूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. प्रारंभी दौलत अथर्वचे एच आर अश्रू लाड यांनी प्रास्ताविकामध्ये आगामी काळातील कारखान्याच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. यावेळी दौलतचे ज्येष्ठ संचालक गोपाळराव पाटील, उपाध्यक्ष संजय पाटील, बारामती कृषी विज्ञान केंद्राचे विशेष तज्ज्ञ डॉक्टर विवेक भोईटे, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, संग्राम कुपेकर, जगन्नाथ हुलजी तसेच कारखाना प्रशासनाचे सर्व अधिकारी, शेतकरी व कामगार उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते रोलरचं पूजन करण्यात आलं. कारखाना हा फार पूर्वीचा जुना असल्यानं त्यामधील मशिनरी देखील आता जुनी झाली आहे. त्यामुळे बऱ्याच अडचणींना सामोरं जात कारखाना सर्वच घटकांच्या सहकार्याने चालवत आहोत. बऱ्याच मशिनरी नवीन बसवल्यात. परिसरातील गावांमध्ये कारखान्याची राख अर्थातच म्हसवा पसरत असल्याचं बऱ्याच नागरिकांनी याविषयी मला प्रत्यक्ष भेटून याची माहिती दिली होती. पण पूर्वीचा जुना बॉयलर असल्यानं ही समस्या निर्माण झाली. नवीन बॉयलर उभा करायचं म्हटल्यास खर्चिक आहे, पण शेतकरी हाच दौलत अथर्वचा केंद्रबिंदू असून त्यांचा आर्थिक स्तर तसेच आरोग्य उत्तम राहण्याकरता जवळपास तीनशे कोटींचा नवीन बॉयलर आम्ही उभा करतोय. पुढील एक हंगाम सोडता त्यापुढील गळीत हंगामापासून राख अर्थातच म्हसवेचा एक कण सुद्धा कारखान्याच्या चिमणीतून बाहेर जाणार नाही, असा विश्वास यावेळी चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिला.